जय श्रीराम.
आवाज नाही येणार.
खूप दिवसापासून फेसबुकवर बघतोय तुम्हाला आणि फेसबुकच्या माध्यमातून हनुमान रायाचं दर्शन घडतंय. या जरंडेश्वरावरती असणारी विविधता जी आहे ती बघायला मिळते आणि ते बघितल्यानंतर खूप छान वाटतं. म्हणजे आपण स्वतः देखील त्याचा आनंद घेतो आणि इतरांना देखील आनंद देतात. आणि इथं आल्यानंतर मंदिरामध्ये बासरी वादन असेल किंवा त्याचप्रमाणे भजन असेल, त्यांनी मंत्रमुग्ध होतं आणि याचा अनुभव आज मिळाला, खूप छान वाटलं.
नाही, माझी तर धारणा अशी आहे की आपण येतो त्यावेळेला मारुतराय आपलं ऐकतायत आणि आपण गातोय.
अच्छा, येस.
मी आलो की डोळे मिटतो आणि पसायदान झाल्यानंतर डोळे उघडतो. तर ती जी तल्लीनता आहे ना, या वेळ्या गर्दीत सुद्धा आपल्याला भगवंताची भक्ती विना विघ्न साध्य होते, म्हणजे छान होतं. म्हणजे हा इथला एक अतिशय छान अनुभव.
खूप मनाला शांती मिळते, प्रसन्न
प्रसन्नता मिळते आणि बाकीच्या लोकांना पण ऐकणाऱ्यालाही बरं वाटतं. म्हणजे आपण आणखी काही लोकांचं मन प्रसन्न करायला परमेश्वरानं आपल्याला माध्यम म्हणून स्वीकारलेलं आहे, त्याचा एक आनंद आहे.
गेले कित्येक वर्ष आपण वारी करता, सज्जनगडला देखील जाता आपण. किती वर्षापासून आपण येतो जरंड्यावरती?
जरंडेश्वरला मार्च 2004 पासून आम्ही सुरुवात केली. म्हणजे आता ह्या मार्चला 21 वर्षे पूर्ण झाली.
21 वर्ष पूर्ण होतो. म्हणजे इथं आल्यानंतर आनंद वेगळा असतो.
वेगळा वेगळा, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तिन्ही प्रकारचा आनंद तुम्हाला इथे मिळतो.
आणि माणसाला आयुष्यामध्ये याचीच गरज आहे. तसं जीवन फार धावपळीचं झालेलं आहे, त्यामुळे कुठेतरी माणूस शांतता, समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि इथं आल्यानंतर त्याचा अनुभव येतो तुम्हाला. इथं आल्यानंतर तुम्ही बासरी वादन खूप छान करता आणि एका व्हिडिओत बघितलं तुमच्या की गायी देखील थांबलेल्या आहेत, तर त्याचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
नाही काय, तर आमचा एक असा अनुभव आहे की आम्ही पाटेश्वरला एकदा आमचा रोटरीचा ग्रुप घेऊन गेलो होतो. वरती गेल्यानंतर मंदिराच्या अलीकडं एक 200 फुटावर एक 10-12 गायी होत्या आणि मी जसा फ्लूट वाजवायला सुरुवात केली तसं एक 2 मिनिटं अतिशय स्तब्ध त्या, म्हणजे चालणाऱ्या सगळ्या गायी जागेवर उभ्या राहिल्या आणि फ्लूट वाजून पूर्ण झाल्यानंतरच त्या जागेवरनं हलल्या आणि पुढं वाटचाल सुरू केली त्यांनी. आणि तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो आम्ही कोयनानगरचा ह्याचा कोयना जलाशयाच्या बॅकवॉटरचा एक ट्रेक करतो, ठोसेघर ते कास पठार. तो 12 आणि 4 16 किलोमीटरचा रेन ट्रेक आहे.
बरं बरं.
वरती म्हणजे कास पठारावर फुलं फुलतात त्या काळातच आम्ही तो ट्रेक करतो. त्याला आम्ही कास 2 म्हणून नाव दिलेलं आहे.
कास 2.
तर ते सुरुवात करताना ते एक मालदेव नावाचं गाव आहे आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या मालदेव गावातल्या गायी निघालेल्या होत्या. म्हणजे सकाळची वेळ आहे ती 9-9:30ची आणि गुरं गोट्यातनं बाहेर पडल्यानंतर ती डोंगरात चरायला निघाली होती आणि आमचा ग्रुप एकत्र येत होता, तिथं मी ते बासरी वाजवत होतो. तर ती बासरी वाजून होईपर्यंत अतिशय अवखळ गाय होती, पण ती समोर अतिशय स्तब्ध उभी राहिली आणि बासरी वाजून पूर्ण झाल्यानंतरच तिनं हालचाल केली. म्हणजे ते जनावराला सुद्धा ते इतकं, म्हणजे माणसाला तर ते आवडतंच, पण जनावराला आवडतं.
इथं देखील असे लोक जमा होतात बाजूला बासरी वादन सुरू झाल्यानंतर तुमचं.
आता बघा, आपल्या दर शनिवारी एक 500 लोक तरी सरासरी असतात. किमान 400 लोकांच्या मोबाईलमध्ये फ्लूट आहे. ते सगळ्यांनी त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे.
आपण ते सादरीकरण थोडंसं.
हो हो हो. आणि हे एक जुन्या सिनेमातलं म्हणजे पहाडीमधलं हे आहे. गाया शंभू महादेवा ओ माझ्या डोंगरच्या राजा.
या ह्याच्यावर.
त्याच्या जवळ जाणारी अशी ही धून आहे पहिली जी वाजवतो मी ती.
बरं बरं बरं.
आणि दुसरी एक वाजवते ते भोळ्या शंकराची एक धून आहे.
वाजवत.
डम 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 डमरू वाजे डमरू वाजे. जय श्री.
छान वाटलं. माऊली, अलीकडच्या काळात काय होतंय, पण आता त्याच्या आधीपासून
हो हो नाही, त्यासाठीच व्यायामाची माझं 63 आहे.
आपलं वय हे साहजिकच 63 वय आहे आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर चेहऱ्यावरती तेज आहे आणि एक उत्साह आहे.
तसं काय नाही. उत्साह आहे.
हा हा, म्हणजे इथं आल्यानंतर सर्व व्याधी आपण विसरतो आणि एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो आणि त्याची अनुभूती बऱ्याच तुम्हाला अनुभवातून आली असेल.
नाही, ते डोंगरदऱ्यात भटकताना काय झालं, सुदैवानं मी 35शीत पहिल्यांदा हिमालयन ट्रेक केला. आणि 35 ते आज 60पर्यंत म्हणजे गेल्या 30-35 वर्षामध्ये मी 30 वेळा हिमालयात गेलो.
हिमालयात, अच्छा.
15 हिमालयन ट्रेक केले, 15 अमरनाथ यात्रा केल्या.
अच्छा.
म्हणजे एक 50 लोकांना ना नफा ना तोटा तत्वावर एकत्र करून त्यांचं सगळं प्लॅनिंग करायचं, घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
हां हां.
असं 2004 ते 2019 सलग 15 वर्ष 15 यात्रा केल्या.
अच्छा. अच्छा अच्छा.
आणि मग 16-17 पासून आमचं सज्जनगड सुरू झालं.
बर.
आणि इकडं जरंडेश्वर सुरू व्हायला सुद्धा आमची अमरनाथ यात्राच कारणीभूत.
बरेचसे लोक तुमच्यामुळे याच्यामध्ये मोटिवेट होतात आणि येतात याच्यामध्ये.
मोटिवेट होतात. हो, चांगली गोष्ट.
म्हणजे तुमचे मित्र आता बाहेर आहेत ते.
हो हो हो, ते आमच्या बरोबरच, आम्ही सुरुवात एकत्रच केली.
कोण ते?
उमेश लोया म्हणून.
उमेश लोहिया.
आमचे राजपुरोहित काका आहेत, ते 80 वर्षाचे आहेत.
80 वर्षांचे.
हा, गेली 20 वर्ष ते माझ्याबरोबर जरंडेश्वरला येतात.
अच्छा, मग याच्यातून खरंच शिकण्यासारखं आहे.
आता ते राजस्थानला गेले, नंतर ते 81 वया वर्षी सुद्धा ते जरंडेश्वरला येतात.
अच्छा.
सज्जनगड पदयात्रा सुद्धा त्यांच्यामुळे सुरुवात झाली.
बर बर.
आता 9 वर्ष, ह्या जुलैला 9 वर्ष होतील आम्हाला.
बर बर.
एकाड एक बुधवारी आम्ही जातो आणि रस्त्याने 25-30 जण असतो, सत्संग करत जातो. म्हणजे एखादी दिंडी चाललेली आहे असा एक फील येतो.
सत्संग. भजन पण तुम्ही खूप छान आतमध्ये म्हटलं.
म्हणतो भजन इकडे एक पाऊण तास भजन मी दर शनिवारी करतो.
अच्छा अच्छा.
आणि त्याला पण म्हणजे उपासनेला दृढ चालवावे हा जो एक श्लोक आहे त्याच्यानुसार ही दृढता त्याच्यामुळे आली.
अच्छा. हा हा. अगदी बरोबर.
कन्सिस्टन्सी ही फार महत्त्वाची. कल्याण करे रामराया रामराया, कल्याण करे रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तूच सावरी दयाळा, कल्याण करे राम राया राम राया, कल्याण करे राम राया.
मारुतीरायांचं दर्शन झालं. इथं आल्यानंतर आतमध्ये तुम्हाला याच्या आधी पाहिलेलं नव्हतं, पण पसायदान सुरू होतं.
हां हां हां. हां हां हां.
छान वाटलं. त्याच्यानंतर बासरी वादन तुमचं झालं, तिथं बसलो जरा, तुमचं दर्शन झालं, खूप छान वाटलं.
हां हां.
आणि प्रसाद मज द्यावा असं म्हणाला, ते आता भजनाच्या रूपानं प्रसाद आम्हाला मिळालं, मन प्रसन्न झालं.
दर्शन असं काय? हां. जय श्रीराम.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.